नमस्कार, मी Avantisinganjude AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. शिक्षक भारती मुख्याध्यापक संघ जिल्हा गोंदियाचे अध्यक्ष व्ही.डी. मेश्राम सर नुकतेच सेवानिवृत्त झाले. शिक्षक भारती जिल्हा गोंदियाच्या वतीने त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पंचशील विद्यालय तथा विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात प्राचार्य व्ही.डी. मेश्राम सर आणि त्यांच्या धर्मपत्नी विद्याताई मेश्राम यांचा सत्कार करण्यात आला. AUS Dastak YouTube channel कडून त्यांना सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, या पुढचा प्रवासही हसरा आणि आनंद देणारा असावा, आनंद देणारा असावा. पंचशील विद्यालय तथा विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय मक्काटोला, तालुका सालेकसा, जिल्हा गोंदिया येथे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी शिक्षक भारतीचे राज्य उपाध्यक्ष राजेंद्रजी झाडे सर होते. प्रमुख अतिथी जयंत शिक्षण संस्था आमगावचे सचिव दिलीप भाऊ मेश्राम, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी RD Munghate, शिक्षक भारतीचे राज्य संयुक्त कार्यवाह संजय खेडीकर, संघटक प्राध्यापक किशोर वरबे, नागपूर विभागाचे अध्यक्ष श्री भाऊराव पत्रे, गट शिक्षणाधिकारी SG Waghmare, शिक्षक भारती प्राथमिक विभागीय अध्यक्ष प्रकाश ब्राह्मणकर, सालेकसा मराठी संघाचे पत्रकार रमेश चुटे, सेवानिवृत्त प्राचार्य भाऊ वासनिक, अध्यक्ष हिमाकांता रंगारी प्रामुख्याने विचारपीठावर उपस्थित होते. सुरुवात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून झाली, तर पाहुण्यांचे स्वागत स्वागत गीताने झाले. नुकतंच स्वागत गीताने पाहुण्यांचं स्वागत झालं आहे. आता सत्कार मूर्ती व्ही.डी. मेश्राम सर यांच्या जीवनाचा परिचय ऐकूया. मेश्राम सरांचा जन्म 30 जून 1963 ला आमगाव तालुक्यातील आसोली पाटील टोला या छोट्याशा गावी झाला. अत्यंत गरीब परिस्थितीत संघर्ष करून विज्ञान शाखेत पदवी मिळवली. त्यानंतर अर्थशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जयंत शिक्षण संस्था आमगाव द्वारा संचालित पंचशील विद्यालय मक्काटोला पुजारी टोला येथे आपल्या शैक्षणिक कार्याला सुरुवात केली.
पंचशील विद्यालयाच्या जडणघडणीत मेश्राम सर यांचा महत्त्वाचा वाटा आहे. 25 विद्यार्थ्यांनी या शाळेची सुरुवात झाली असून आज या शाळेत विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय असून 600 विद्यार्थी या शाळेत अध्ययनाचे कार्य करीत आहेत. सर हे एक शिस्तप्रिय आणि उपक्रमशील मुख्याध्यापक म्हणून परिचित आहेत. वक्तशीरपणा आणि नाविन्याचा ध्यास आणि उपक्रमशीलता हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या अनेक सामाजिक संघटनेत वावर असून बहुजन विद्यार्थ्यांची उन्नती हाच त्यांचा ध्यास राहिला आहे. ते एक पत्रकार म्हणून ओळखले जातात. त्यांची शाळा संसद भवनाची प्रतिकृती आहे. त्यांच्या कार्यामुळेच परिसरात नावारूपास आली आहे. या शाळेत 29 वर्षे सेवा केल्यानंतर ते शासनाच्या सेवानिवृत्ती नियमानुसार 30 जून 2021 ला सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम शिक्षक भारती जिल्हा गोंदियाच्या वतीने पंचशील विद्यालय तथा विज्ञान व कला महाविद्यालयात आयोजित करण्यात आला. निवृत्त सत्कार प्रसंगी शिक्षक भारतीचे राज्य संघटक किशोर वरबे सर म्हणाले,
मी व्हीडी सरांसारखा विद्यार्थी केंद्री आणि शिक्षक केंद्री मुख्याध्यापक प्राचार्य मी अजून बघितलेला नाही. अनेकदा मंत्रालयामध्ये, नागपूरच्या विभागीय उपसंचालकाच्या कार्यालयामध्ये, गोंदियाच्या शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये शाळेच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या समस्या, शिक्षकांच्या समस्या घेऊन सन्माननीय मेश्राम साहेब सुद्धा सोबत अनेकदा नागपूरमध्ये भेट झाली की आपल्या शाळेचा विकास कसा होईल, विद्यार्थ्यांचा विकास कसा होईल आणि शिक्षकांचा सुद्धा विकास कसा होईल यासाठी सदैव प्रयत्नरत असलेला हा करारी बाण्याचा माणूस मी पहिल्यांदा बघितला.
कार्यक्रमाविषयी मनोगत व्यक्त करताना शिक्षक भारतीचे नागपूर विभागाचे अध्यक्ष श्री भाऊराव पत्रे सर म्हणाले,
मुख्याध्यापक जसा असेल तशी शाळा असते, शाळेची शिस्त कशी असावी ते दिलीप भाऊंच्या लक्षात आलं आहे. दिलीप भाऊचे आभार मानतो. ह्या ठिकाणी ह्या शाळा ही जी होत आहे, मी इथले तुमचे 15 अधिकारी तुम्हाला सांगतोय, आता त्यांना मला शिव्या दिल्या तरी चालतील. मी त्यांना फोन करून जे निघाले ना अमरावतीहून, एक दोन जणांचे नाव घेतो, त्याच्यावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत तुमच्यासारखे. आपण सर्व बंधू भगिनी इथं आलेले आहात. त्या ठिकाणी अमरावतीवरून सर निघाले होते. कोणते आपले शिक्षण अधिकारी आणि बोर्डाचे सेक्रेटरी, माझी सेक्रेटरी अण्णा गळे साहेब, ते गाडी घेऊन निघाले. मी त्यांना म्हटलं आता वापस जा, परिस्थिती कोरोनाची आहे, तुम्ही नका येऊ. 14 दिवसानं 10 दिवसानं लग्न आहे, म्हटलं तुम्ही कशाला इकडे येता?
या प्रसंगी SP Nandeshwar sir यांनी सरांच्या जीवनावर स्वरचित गीत गायले.
आचार्यांना निरोपतीन्या प्राचार्यांना निरोप दिला, शाळा गहिवरली, शाळा गहिवरली, शाळा गहिवरली, शाळा शाळा गहिवरली, शाळा गहिवरली. कर्तव्याच्या शुभमूर्तीची, कर्तव्याच्या शुभमूर्तीची साई जगमगली, शाळा गहिवरली, शाळा गहिवरली, शाळा शाळा गहिवरली. बघता बघता काळ सरकला, बघता बघता काळ सरकला, कधी हरवला कधी गवसला, कधी हरवला कधी गवसला, खडूखळाशी जुळता नाते, खडूखळाशी जुळता नाते, आयुष्याचा अर्थ उमगला, आयुष्याचा अर्थ उमगला. धडे देऊनी धडे भेसही, धडे देऊनी धडे भेसही, सेवा सावरली, शाळा गहिवरली, शाळा शाळा गहिवरली, शाळा गहिवरली. कर्तव्याच्या शुभमूर्तीची, कर्तव्याच्या शुभमूर्तीची समई
सेवानिवृत्त कार्यक्रमाला शुभेच्छा देताना शिक्षक भारतीचे राज्य संयुक्त कार्यवाह संजय खेडीकर सर म्हणाले,
एका कर्णधाराप्रमाणे थार आणली. वास्तविकता अनेक वक्त्यांच्या भाषणातून, मनोगतातून मला जाणवलं की सूत्रधार आणि कर्णधार हे जर चांगले असेल तर कुठल्याही कार्याला मोठंपणा किंवा मोठं करणं हे सहज शक्य होतं. आणि म्हणून या संस्थेचे सूत्रधार सुद्धा चांगले आणि त्यांना मिळालेला कर्णधार सुद्धा चांगले आणि त्याला हातभार लावणारे, त्याला मदत करणारे आणि त्याला साथ देणारे आमची सर्व या विद्यालयातील शिक्षक मंडळी आणि त्याला आणखी मदत करणारी गावकरी मंडळी आणि परिसरातील सर्व मान्यवर या सर्वांचा आधार घेऊन खऱ्या अर्थानं व्हीडी भाऊंनी जे एक कार्य उभं केलं आणि आपल्या आयुष्याची 30 वर्ष या संस्थेला, या शाळेला देऊन याचा एक वारसा तुम्हाला दिला.
सत्कार सोहळ्याला उत्तर देताना सत्कार मूर्ती प्राचार्य व्ही.डी. मेश्राम सर म्हणाले,
माझ्यानंतर त्यांचा संपूर्ण अधिकार शाळेवर आहे. त्यांनी मला आता बोललं की मी आदेश देत नाही, तुमचा आदेश हा शिरोधार्य असेल. आता मी सेवानिवृत्त म्हणून तुमचे आदेश पाळणार असं नाही, फक्त वेळेवर आवाज द्या, जेव्हा अडचण पडली आवाज द्या. मी राहून जाणारा माणूस आहे, मी कमिटमेंट करणारा माणूस आहे. आणि आता सर्वांनी सांगितलं की या शाळेमध्ये जेव्हा जेव्हा सगळ्यांना गरज वाटेल तेव्हा तेव्हा निश्चितपणाने मी येण्याचा प्रयत्न करेन. आपण माझ्या बाबतीत निश्चिंत राहा, कारण या शाळेतला एखादा जरी वर्ग डगमगला, एखादा जरी शिस्त डगमगली तर अत्यंत मला खेद होईल आणि ती खेद माझ्या जीवनात ही राहील. कारण ही शाळा निर्माण करताना 5 विद्यार्थी 25 पैकी 5 यायचे, कुठेतरी वाद हे होता मला. मित्रांनो, मला RFO म्हणून रेंज फॉरेस्टची जेव्हा ती ऑफर आली तेव्हा सन्माननीय DO माझ्या पाठीशी होते. माझ्या व्हेकेशन बीएचा खर्च त्यांनी उचलला चंद्रपूरला जेव्हा लागला तेव्हा. आणि म्हणून मी अशा कोणत्याही माणसाकडे किंवा माझी कुठलीही अपेक्षा नाही की कोणाच्याही कोणत्याही प्रॉपर्टीवर माझ्या डोळा नसतो आणि माझी ती सवय नाही. कारण माझ्या जन्मजात बापाने सांगितलं तर ताट्यात राहायचं हे प्रसन्न.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना शिक्षक भारतीचे राज्य उपाध्यक्ष श्री राजेंद्रजी झाडे सर म्हणाले,
प्रकृती बरी नाही तरी पण फक्त फक्त आणि फक्त आमचे परममित्र व्ही डी मेश्राम सर यांच्या प्रेमापोटी मी या ठिकाणी या कार्यक्रमाला आलो. कारण की मला जेव्हा केव्हा गरज पडते आम्हाला, तेव्हा आम्ही व्ही डी सरांचा सल्ला घेतो. एक चांगले कुशल मुख्याध्यापक, एक कुशल शिक्षक आणि एक समाजामध्ये चांगलं काम करणारा व्यक्ती म्हणून त्यांची या पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये जी ख्याती आहे ती आताच आपण बघितलेली आहे. जवळपास 4.5 तासापासून आपण हा कार्यक्रम इथे बघतो आहे आणि त्यांना मानणारा खूप मोठा त्यांचा मित्र परिवार आहे.
या सेवानिवृत्ती कार्यक्रमाला शिक्षक भारतीचे राज्य व विभागाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यात प्रामुख्याने गडचिरोलीचे जिल्हाध्यक्ष सुरेश डांगे, भंडाराचे कार्याध्यक्ष प्राध्यापक उमेश सिंगनजोडे, कार्यवाह विनोद किंदरले, नागपूरचे जिल्हाध्यक्ष भारत रेपाडे, उपाध्यक्ष श्री नंदेश्वर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन मुख्याध्यापक टेंभुर्णीकर सर तर श्री डोंगरे सर यांनी आभार मानले. शेवटी प्राचार्य व्ही डी मेश्राम सर यांना शुभेच्छा देताना म्हणते, आनंद या जीवनाचा सुगंध हा परिदरवडावा, आनंद या जीवनाचा सुगंध हा परिदरवडावा, झिजून स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, दुसऱ्यास मधुगंध द्यावा.